जालन्यातील राजूर रोडवरील हाजी फेरोज लाला पेट्रोल पंपच्या बाजूला 62 हेक्टर जमिनीवर होणार जालन्याच्या 2 दिवसीय भव्य इज्तेमा. जालन्यातील राजूर रोडवर इज्तेमाची जय्यत तयारी सुरू. 3 आणि 4 जानेवारी 2025ला होणार इज्तेमा. दरवर्षी देशभरातील प्रत्येक जिल्ह्यात मुस्लिम बांधवांकडून एका भव्य सार्वजनिक इज्तेमाचं आयोजन केलं जात आहे. या इज्तेमाच्या माध्यमातून मुस्लिम बांधवांना इस्लाम, कुराण, पैगंबर मोहम्मद यांची शिकवण दिली जाते. दरम्यान या इज्तेमाच्या माध्यमातून माणूस म्हणून जगावा कसं हे शिकवले जाते. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील जालना जिल्ह्याचा इज्तेमा जालना शहरातून 5 ते 6 किलोमीटरच्या अंतरावर राजूर रोडवरील हाजी फेरोज लाला पेट्रोल पंपच्या बाजूला हाजी फेरोज लाला यांची 62 हेक्टर जमिनीवर होणार आहे. दरम्यान इज्तेमाची जय्यत तयारी सुरू असून मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव इज्तेमाची तयारीसाठी पुढाकार घेताना दिसत आहे. तर हे इज्तेमा येत्या 3 आणि 4 जानेवारी 2025 शुक्रवार आणि शनिवार या 2 दिवस पार पडणार आहे. 3 जानेवारीला सकाळी इज्तेमाची सुरुवात होणार आहे, तर 4 जानेवारी रोजी संध्याकाळी हे इज्तेमा अंतिम दुवा झाल्यानंतर इज्तेमा संपन्न होणार आहे. तर जास्तीत जास्त मुस्लिम बांधवांनी या इज्तेमामध्ये सहभाग नोंदवावा असे आवाहन करण्यात येत आहे. बासित बेगसह bureau report, global news Marathi, Jalna.